गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इकडं आहे शापूची भाजी बनवलेली. या शापूची भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट, चणा डाळ, हिरवी मिरची, लसणाची फोडणी देऊन ह्या चांगलं केलेलं आहे एकदम फ्राय करून. मग ही शेपू फ्राय करायची आणि मग हे लसणाचं कूट वगैरे टाकून शेपूची भाजी बनवलेली पाहू शकता, अशी छान अशी. आणि आता आहे ना हा बेबी पोटॅटो आणि इकडे हे आहेत सोयाबीन. बेबी पो सोयाबीन आहे ते छोटे छोटे सोयाबीन आहेत, मोठे नाहीत. हे याचा राईस बनवायचा आहे. तर हे आता आहे ना तेलामध्ये तळून घ्यायचे पहिले. हे पहा असे सोयाबीन तळून घ्यायचे. हे सोयाबीन चांगले तळून घ्यायचे आणि नंतर मग कांदा टाकायचा, शेंगदाणे टाकायचे. हे ग्रीन पीस वाटाणा आहे आणि हा टोमॅटो आहे. आणि इकडे हे स्वच्छ पाव किलो तांदूळ धुवून घेतलेले आहेत, लांबडे तांदूळ. आणि इकडे हे मसाले आहेत आणि चवीनुसार मीठ. तर आता हे आहे ना थोडंसं याला मीठ टाकून घ्यायचं, चव पण तर आली पाहिजे. ब्राऊन कलर आला पाहिजे याला छानपैकी. सोयाबीन चांगलं तळून दिलं ना तर मग टेस्टी लागतं. हे पायाला ब्राऊन कलर आलेला आहे. आ हा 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 वास पण काय छान येतोय. आणि आता याच्यामध्ये कांदा टाकते परतायला. गॅस कमी करायचा आहे, नाही तर तेल उडायचं अंगावर. आता हे ना कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत करून द्यायचा. आता करू शकते मी गॅस फास्ट. आता हा कांदा बघा ब्राऊन कलर झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया, शेंगदाणे टाकून घेऊया.
जिरी मोहरी चांगली फोडणी देऊन घ्यायची. आता याच्यामध्ये ना हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना मसाला, हा बघा धना मसाला, आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी लाल तिखट, आणि हा थोडासा कांदा लसूण मसाला आहे. हे सगळं बारीक गॅसवर मी हे करून घेते. ऑलरेडी कांदा चांगला भाजलेला आहे. आता हे टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो, बेबी पोटॅटो आता हे असं द्यायचं याच्यामध्ये ओतून. पाहू शकता हे असं रेड. आणि हे सोयाबीन पण आता त्याच्यामध्येच टाकून द्यायचे. सगळं एकदम आता मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा मीठ टाकून घेते. आणि हे सगळं आहे ना पाच मिनिटं असं मंद गॅसवर आहे ना असं परतून द्यायचं. पाहू शकता हे. आता ह्या भाज्या बघा एकदम तेल सुटेपर्यंत झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करायचं आहे. दही दह्याच्या ऐवजी लेमन पण तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. आणि आता हे त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. हे पहा हे तांदूळ थोडेसे चांगले फ्राय होऊन द्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ना चवीनुसार मीठ टाकायचं. मी पहिला पण एक चमचा भाज्यामध्ये टाकलेला आहे आणि आता हा टाकते थोडंसं चवीनुसार मीठ.
आता हे झालं फ्राय. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आपल्याला किती वेळा भात कसा लागतो, कडक लागतो का थोडा मऊ लागतो त्याच्यावर डिपेंड आहे. कोणाला सुटा सुटा आवडतो त्याच्यावर डिपेंड आहे, कोणाला सुटा सुटा आवडतो. तर पाण्याचं मेजरमेंट जरा व्यवस्थित ठेवायचं. आणि जर कोणाला मऊ लागत असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं. आता ह्या भाताला आहे ना दोन ग्लास पाणी लागणार आहे. आमचं हे मेजरमेंट ग्लासाचं वन ग्लास तांदूळ होते. आता याला टू ग्लास पाणी वाटणार आहे. आणि आता हा आहे ना पंधरा मिनटं शिजून द्यायचा. पंधरा मिनटामध्ये भात होऊन जातो.